मित्रांनो, आपल्याला लहानपणापासून असे संस्कार दिले जातात की आपल्यापेक्षा मोठ्या वयोवृद्ध लोकांचा आपण आदर करतो. आपल्या पूर्वजांनी जे नियम बनवलेत त्याचं आपण पालन करायचं असतं, ते सांगितलं जातं आपल्याला. कारण आपल्या पूर्वजांना पूजनीय मानलं गेलं आहे. म्हणूनच आपल्या धर्मशास्त्रात पूर्वजांच्या संतुष्टीसाठी पितृपथ हे विधान बनवलंय. आणि आता भाद्रपद मधल्या पौर्णिमेपासून पितृपक्ष आपला चालू झालाय अमावस्यापर्यंत. आणि हेच पंधरा दिवस पितृपक्ष म्हणून आपण मानतो. आणि या पंधरा दिवसामध्ये आपल्या पूर्वजांचे अनंत उपकार फेडण्याची संधी आपल्याला आहे. त्यांना खुश करण्यासाठी, त्यांना आनंद करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण पितरांची शांती करतो, म्हणजे श्राद्ध करतो श्रद्धेनं. अगदी पितृपक्षात ब्राह्मणाला आपण भोजन देतो, गाईला घास देतो, कावळ्याला घास टाकतो आपण. आणि हे जे नियम आहेत ते बनवलेत. परंतु पितरापर्यंत आपण दिलेलं जल आणि अन्न कसं बरं पोचतं? तर मित्रांनो, या आधुनिक युगामध्ये आता विज्ञानाला मानणारी लोक आहेत हो, आधुनिक युग आहे, या कलयुगामध्ये अनेक लोक आता प्रश्न करायला लागलेत की पित्र कुठं दिसतात का, पितृलोक कुठं आहे, आणि जमिनीवरती ठेवलेलं अन्न त्या पित्रापर्यंत कसं पोचतंय पाणी अन्न, हा प्रश्न पडतो. आणि अनेक लोक असे प्रश्न करतात. आणि याच प्रश्नाचं उत्तर म्हणून आज आम्ही व्हिडिओ बनवतोय. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा आणि आपल्या मनातली शंका दूर करा. आणि या पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचा सन्मान करा, त्यांची एक आठवण म्हणून, त्यांचे अनंत उपकार आहेत आपल्यावरती म्हणून जल आणि अन्न त्यांना अर्पण करा, तर्पण पिंडदान करा. आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मनातली शंका दूर करा. आवडला तरच लाईक करा. पितृदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहित आहे की अठरा पुराण आहेत आणि अठरा पुराणापैकी गरुड पुराण, आणि या पुराणामध्ये मृत्यूविषयी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. मृत्यूची क्रिया कशी असते तेही सांगितले. आणि याच पुराणामध्ये श्राद्धाविषयी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, रहस्य सांगितलेले आहे. आणि या गरुड पुराणातल्या पेतकल्प अध्यायामध्ये सुंदर असा प्रश्न पक्षीराज गरुड यांनी भगवंताला विचारलेला आहे. आणि पक्षीराज गरुड या ठिकाणी भगवान श्री हरिविष्णूंना म्हणतायत, भगवंता, या पृथ्वीवरती मनुष्य श्राद्धाचे जे पंधरा दिवस आहेत, या पंधरा दिवसामध्ये आपल्या पूर्वजांना अन्न आणि पाणी देतोय मनुष्य, परंतु हे अन्न आणि पाणी पित्रापर्यंत कसं पोचतं? हा गरुडानं प्रश्न भगवंताला विचारलाय. मृत व्यक्तीच्या कर्मानुसार देव, मनुष्य, राक्षस अशा दुसऱ्या कुठल्याही योनीमध्ये हा आत्मा जातो आणि श्राद्धाचं भो-, भोजन त्याच्यापर्यंत कसं पोचतं? पक्षीराज गरुडानं भगवंताला विचारलं आणि भगवंतानं हा प्रश्न ऐकून भगवंत श्री गरुडाला म्हणाले, हे पक्षीराजा, तुम्ही हा जो प्रश्न मला विचारलाय तो भविष्याच्या दृष्टीनं फार महत्वाचा आहे. कारण या कलयुगामध्ये अशी वेळ येणार आहे की या कलयुगातील मनुष्य कर्मकांडावरती विश्वास ठेवणार नाही, धर्माच्या कामात तो सदैव शंका निर्माण करील आणि भविष्याच्या गर्भात लपलेला हा मनुष्य विज्ञानात इतका पुढं जाईल की त्याचं सारं जीवन धन कमवणे, विलास करणे आणि परिवाराच्या देखभालीत निघून जाईल. भगवंत त्या ठिकाणी म्हणतात, हे गरुड, मी सांगितलेलं तू ध्यान देऊन ऐक. जो व्यक्ती पितरांना श्राद्ध अर्पित करतो तर जे पित्र ज्या योनीमध्ये असते, म्हणजे देव योन-, योनीमध्ये असल तर अमृताच्या रूपात त्याला श्राद्ध मिळेल. गंधर्व योनीमध्ये असेल ते पित्र तर त्याला भोग रूपामध्ये त्या ठिकाणी मिळेल. आणि जर तो जीव पशु योनीमध्ये असेल गवताच्या रूपात मिळेल. श्राद्धाचं फळ सगळे. पित्र जर नाग योनीमध्ये असतील तर वायू रूपात त्याला मिळेल हे अन्न. पक्षी रूपामध्ये पित्र असेल तर फळ रूपात हे अन्न मिळेल. राक्षस योनीमध्ये असेल हे पित्र तर मांस रूपात त्याला त्या ठिकाणी मिळेल. प्रेत योनीमध्ये हे पित्र असेल तर रक्त रूपात त्याला ते अन्न मिळेल. जर मनुष्य रूपामध्ये हे पित्र असेल तर भोजन स्वरूपात हे अन्न मिळेल. हे गरुड ध्यान देऊन ऐक, भगवंत सांगतायत या ठिकाणी. परंतु गरुड त्या ठिकाणी भगवंताला म्हणतोय की श्राद्धाचं भोजन कसं पोचणार भगवंता तिथपर्यंत. भगवंत त्या ठिकाणी गरुडाला सांगतात की हे पक्षीराजा, ध्यान देऊन ऐक, श्राद्धाच्या वेळेस पित्राचं गोत्र आणि नाव घेतलं की ते श्राद्धाचं भोजन त्या पित्रापर्यंत नक्की पोचतं. आणि याशिवाय पितृगण प्रमुख, ज्या वेळेला पितृगण प्रमुख त्या ठिकाणी हजर असतात बघा, अग्नी स्वाहा म्हटलं जातं, त्यावेळेला पितृगण प्रमुख आणि त्यांचे गण ज्या ज्या योनीमध्ये ते पित्र आहेत कुठल्या काही योनीमध्ये असताना चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये तिथपर्यंत ते अन्न पोचवण्याचं काम हे पितृगण करतात त्या ठिकाणी, पात्रातील अन्न आणि पोचतं त्या ठिकाणी क्षणार्धात. मित्रांनो, विचार करा की गुगल पेने एका सेकंदात पैसे समोरच्या व्यक्तीपर्यंत पोचतात. पन्नास वर्षापूर्वी हा जर प्रश्न केला असता तुम्हाला खोटं वाटलं असतं. प्रत्यक्षात भगवंत या ठिकाणी सांगतात की अशा प्रकारे या पृथ्वीवर श्राद्ध जे करतो मनुष्य, श्रद्धेनं ते अन्न त्या पित्रापर्यंत पोचतं. जसं की मित्रांनो, गाईचा एखादा मोठा कळप असल, हजारो गायी असतात, गोळका असतो गायींचा कळप, आणि त्याच्यामध्ये एक वासरू जर चुकलं आणि गायी जरी सैरावैरा पळायला लागल्या तर ते वासरू आपल्या मातेपर्यंत जाऊन नक्की पोचतो. तसंच मित्रांनो, हे पितरांना दिलेलं अन्न आपल्या पूर्वजापर्यंत नक्की पोचतं. पितरांच्या काळामध्ये ब्राह्मणांना दिलेलं भोजन पितरापर्यंत पोचतं. भगवंत पक्षीराज गरुडाला सांगतात, हे गरुडा, अजून मी तुला रहस्य सांगतो, ध्यान देऊन तू ऐक. जशी पितृपक्षाची सुरुवात होते तशी स्वर्ग लोकामध्ये जे पितृगण आहेत त्यांना फार आनंद होतो आणि प्रसन्न होते. आणि अदृश्य स्वरूपामध्ये हे सगळी पित्र मृत्यू लोकामध्ये येतात. जो व्यक्ती ब्राह्मणांना भोजन देतो, भोजन कराय बोलवतो, त्यावेळी हे जे पितृगण असतात ना, अदृश्य रूपामध्ये भोजन त्या ठिकाणी बसून करतात, आनंद घेतात आणि आपल्या पितरांना, आपल्या वंशजांना त्या ठिकाणी आशीर्वाद देतात. ज्या वेळेला ज्या घरी श्राद्ध असतं मित्रांनो, ब्राह्मण घरी येतो त्यावेळेला जी पित्र असतात ना, अदृश्य रूपामध्ये ब्राह्मणाच्या शरीरात प्रवेश करतात आणि भोजनाचा स्वतः आनंद त्या ठिकाणी घेतात. लक्षात घ्या, जो पितृपक्ष आहे या पितृपक्षामध्ये यमाला सुद्धा काय करता येत नाही बघा. म्हणजे पितृपक्षामध्ये सगळ्या ज्या योनी आहेत, भूत प्रेत हे सगळे जे आत्मे आहेत यांना पृथ्वीवरती यमराजा सोडून देतो पंधरा दिवसासाठी, त्यांच्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितरांना सगळ्यात भोजनामध्ये खीर जास्त आवडते. आणि त्या ठिकाणी पक्षीराज गरुड गरुड भगवंताला म्हणतात, भगवंता तुम्ही जे श्राद्धाविषयी मला सांगितलं ते सगळं मला समजलं, परंतु भगवंता या पृथ्वीवरती पित्र अदृश्य स्वरूपात कशी येतात बरं, याचं मला एक ज्वलंत उदाहरण सांगा तरच मला हे खरं वाटेल. बघ आता एवढं सांगितलं भगवंतानी तरी पक्षीराज गरुडाला सुद्धा शंका निर्माण झाली आणि भगवंताला विचारतात गरुड की मला एक उदाहरण द्या या ठिकाणी. भगवान श्री हरी विष्णुदेव गरुडाला सांगतात की हे पक्षीराजा, तू ध्यान देऊन ऐक, तुला उदाहरण देतोय मी. या पृथ्वीवरती रावणाला मारण्यासाठी मी रामाचा अवतार घेतला होता.
आणि त्यावेळेला राम, लक्ष्मण आणि सीता आम्ही तिघे वनामध्ये होतो. आणि वनामध्ये असताना आमचा बंधू भरत सैन्य घेऊन वनामध्ये आलता आम्हाला भेटायला. भगवंत सांगतायत हा, भेट झाली आमची आणि भरत त्या ठिकाणी सैन्य घेऊन निघून गेला आणि आम्ही पुढच्या मार्गाने चालत चाललो. जवळच गेल्यानंतर पुष्कर तीर्थ त्या ठिकाणी लागला आम्हाला. आणि या तीर्थाच्या ठिकाणी ज्या वेळेला आम्ही गेलो त्यावेळी पितृपक्षाचा पंधरावडा चालला होता. आणि त्या ठिकाणी मला वाटलं, म्हणजेच प्रभू रामचंद्रांना वाटलं की आपल्याही पितरांचं श्राद्ध घालावं. आणि आपल्या पितरांचं श्राद्ध करण्यासाठी भोजन सामुग्री त्या ठिकाणी जमा केली. सीतामातेला त्या ठिकाणी सांगितलं की सुंदर असा स्वयंपाक तयार कर. प्रत्यक्षात त्या ठिकाणी सीतामातेने सुंदर असा स्वयंपाक बनवला. ब्राह्मण, साधू, ऋषी मुनींना त्या ठिकाणी जेवणासाठी बोलवलं. आता जेवणासाठी बोलवल्यानंतर प्रत्यक्षात सीता माता त्या ठिकाणी ब्राह्मणांना आणि साधू ऋषींना जेवण वाढत होत्या. आणि जेवण वाढता वाढता काही वेळ गेला, म्हणजे अर्ध जेवण साधारणतः होत आलेलं होतं. भगवंत सांगताय त्या ठिकाणी. आणि सीता माता दूर निघून जाऊन उभी राहिली ठराविक अंतरावरती. आता सगळं ब्राह्मणांचं, साधू ऋषींचं जेवण झालं आणि त्या आनंदानं आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी निघून गेले. मग सीतामाता त्या ठिकाणी आली. प्रभू रामचंद्रांनी विचारलं, सीते, ब्राह्मण मंडळी जेवायला बसल्यात, साधू संत जेवायला बसल्यात आणि तू वाढता वाढता दूर निघून का गेली? आणि त्या ठिकाणी सीतामातेनं सांगितलं की हे भगवंता, एका ब्राह्मणाच्या शरीरामध्ये मी तुमचे पिता म्हणजेच माझे सासरे राजा दशरथाला पाहिलं मी, आणि नंतर त्यांचा मान सन्मान करण्यासाठी एक मर्यादा आहे म्हणून मी दूर जाऊन उभी राहिले. आणि त्या ठिकाणी मी दोन दिव्य पुरुष सुद्धा पाहिले, त्यासाठी मी दूर गेले. हे ज्वलंत उदाहरण या ठिकाणी भगवंतानं गरुड राजाला त्या ठिकाणी सांगितलं आणि गरुडाच्या मनाची समाधान झालं, शांती वाटली. आणि या ठिकाणी भगवंत गरुडाला सांगतात, हे गरुडा, अजून एक रहस्य मी तुला सांगतो की हा जो पितृपक्ष आहे, या पितृपक्षातली जी अमावस्या आहे, शेवटची अमावस्या, आपण त्याला सर्व पितृ अमावस्या म्हणतो. या अमावस्येच्या दिवशी सूर्यास्ताच्या अगोदर सगळे पित्र आपापले जे वंशज आहेत त्या वंशांच्या घराच्या बाहेर येऊन उभी राहतात, उंबऱ्याच्या बाहेर. आणि त्यावेळी त्या वंशजानं त्या पूर्वजांचा आदर करावा लागतो त्या दिवशी.
म्हणून मित्रांनो, ज्या वेळेला आपण श्राद्ध करतो हे अमावस्येच्या अगोदर करायचे आपल्याला, सूर्य मावळायच्या आत. प्रत्यक्षात भगवंतानं सांगितले, त्यांचे अनंत उपकार आपल्यावरती आहेत, अनंत उपकार. आणि या उपकाराची परतफेड करण्यासाठी हे वर्षातून पंधरा दिवस आहेत. तर्पण, पिंडदान, एक घास गाईला, एक घास कावळ्याला, आपल्या नियमाप्रमाणे आपण हे सगळं करायचं. आणि हे पित्र आपल्याला चांगला आशीर्वाद देऊन जातात. जीवनातली अनेक संकटं कमी होतात, pitradosh कमी होतो. लक्षात घ्या, ज्या घरामध्ये pitradosh असतो त्या घरामध्ये अनेक संकट येतात, शुभ कार्य होत नाही, अनेक भयानक असे आजार त्या ठिकाणी येतात की जे डॉक्टरला बी कळत नाहीत बघा. मग जीवनामध्ये एक संधी आहे आपल्याला पंधरा दिवसाची, विश्वास ठेवा. आता काही लोकांना असं वाटतं की कुठली पितरण, कोण जेव्हा येतं आणि काय होतं असं, हे तुम्हाला याच्याबद्दल मी प्रत्यक्षात हे उदाहरण जे दिलं हे भगवंतानं सांगितलेलं उदाहरण दिले, त्यामुळे विश्वास ठेवा आणि आपल्या पितरांना जेवण घाला. माहिती जर आवडली असेल तर पितृदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.